दशनाम गोसावी समाज महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात आहे. हिंदू धर्म, परंपरा, ग्राम समृद्धी जिवंत ठेवण्याचे कार्य हा समाज करीत आलेला असून शासनाने श्री दशनाम गोसावी समाजासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे, यासाठी शिफारस करावी अशी मागणी दशनाम गोसावी समाज बांधवांनी आमदार दिलीप बनकर यांच्याकडे निवेदनातून केली आहे. निवेदनात म्हटले आहे की श्री दशनाम गोसावी समाजासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे. समाजासाठी सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक विकासासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. समाजातील युवक युवतींना शासकीय कर्ज उपलब्ध करून द्यावे. समाज भवन, दफनभूमीसाठी सरकारी जागा, देवस्थान संरक्षण या विषयावर शासन स्तरावर निर्णय करण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. याप्रसंगी दशनाम गोसावी समाजाचे प्रदेशाध्यक्ष प्रकाश गोसावी, कार्याध्यक्ष जयदेव गिरी, सेक्रेटरी संजय गोसावी, अजय गोसावी, आनंद गोसावी, डॉक्टर मनोज गोसावी, पप्पू गोसावी, संदेश गोसावी, भाऊसाहेब गोसावी, भट्ट गोसावी, निवृत्ती गोसावी, सुशांत गोसावी आदींसह समाज बांधव उपस्थित होते. दरम्यान आमदार बनकर यांनी याबाबत मुख्यमंत्री यांना शिफारस पत्र देऊ केले आहे. Baswant N H three digital, Pimpalgaon.